हाय, सो आज मी आली आहे न्यूट्रिशनिस्ट अवंती दामले मॅमकडे. Hi ma'am.
Hello.
आणि मॅम आज मी जो ब्रेकफास्ट खाते रोज त्यावर रिॲक्ट करणार आहेत.
हं.
सो मी अ, तुम्हाला ही स्क्रीन दिसत असेल पुढे आणि मी एक गेम खेळणार आहे छोटासा त्यांच्याबरोबर.
हं.
आणि इथे काही पदार्थ आहेत आणि ते मी रोजच्या माझ्या ब्रेकफास्टमध्ये खाते.
ओके.
तर त्यावर तुम्ही मला सांगा की त्याचे प्रेफरन्सेस म्हणजे जसं बे बेस्ट, गुड, ॲव्हरेज, बॅड आणि वर्स्ट यामध्ये ते कुठे फिट होतात.
हां. Okay. ओके.
आणि मी तुम्हाला आधी माझा प्रेफरन्स सांगणार आणि मग तुम्ही मला ते करेक्ट करून सांगायचं की हा प्रेफरन्स बरोबर आहे की नाही.
Okay, fine.
So पहिला आपला पदार्थ आहे इडली.
हं, हं.
आता इडली ही माझी पर्सनल फेवरेट आहे आणि मला प्रचंड आवडते.
हं, हं. ओके.
सो मी तर त्याला बेस्टच देऊन टाकेन, <laughs> पण तुम्ही मला तुमचा प्रेफरन्स सांगा please.
Idli is a good option, कारण का इडलीमध्ये आपण नुसती इडली खात नाही. म्हणजे नुसते कार्बोहायड्रेट्स त्याच्यात जाणार नाही आहेत. त्याच्याबरोबर उडदाची डाळ पण असते. So you will get some protein आणि आपण अ, इडलीबरोबर सांबार आणि चटणी पण खातो.
Okay. हं.
सो चटणीमध्ये आपल्याला इसेन्शियल फॅट मिळतं, जे आपल्या शरीरासाठी खूप आवश्यक आहे आणि सांबारामध्ये ऑफकोर्स प्रोटीन आणि भाज्या म्हणजे फायबर दोन्ही मिळतं.
Right. Wow!
So it's a good combination.
Wow! That's great. म्हणजे मग माझा चॉईस चुकत नाहीये इडलीचा.
हां.
सो इडली मी बेस्टमध्ये ठेवू की गुडमध्ये?
ठेवू शकतेस.
<laughs> ओके. सो इडली आपण ठेवली आहे बेस्टमध्ये.
हं, हं.
पुढचा ऑप्शन आहे डोसा. डोसा मला तसा थोडासाच आवडतो आणि डोशाचा प्रॉब्लेम असा आहे की मला थोडीशी ॲसिडिटी होते त्यामुळे.
हं, हं. हां.
तर हे आता कितपत खरं आहे मला माहीत नाही किंवा ते सायंटिफिक काही रिझन आहे त्याच्यामागे, पण मला होते. तर मग मी ते जास्त खाणं प्रेफर करत नाही. अ, त्यातून त्यातल्या त्यात अ, रवा डोसा असेल तर बेटर, पण बाकी तो जो नॉर्मल आपला साधा डोसा असतो तो मला नाही आवडत खायला.
हं, हं.
अ, तुम्ही मला सांगा की हे खाणं.
So rava dosa is absolutely no no, कारण का you will not get any nutrients out of it.
Okay.
So dosa किंवा इडली हे वाफवलेले पदार्थ आहेत आणि आंबवलेले पदार्थ आहेत.
हं.
जेव्हा आपण पदार्थ आंबवतो तेव्हा त्याच्यामध्ये बी ट्वेल्व तयार होतं. So it's a natural source of B twelve.
Okay.
तर तू ते घेऊ शकतेस. पण डोसा बऱ्याच वेळा खूप तेल किंवा बटर वापरून करतात आणि त्याच्यामुळे ॲसिडिटी होते.
हं. राइट.
सो आपण जर तेल आणि बटर रिस्ट्रिक्ट करू शकलो तर it's a good option.
Okay. So अ, मला वाटतं हा ॲव्हरेजमध्ये जाऊ शकतो.
ठेवूयात. हो.
ओके. सो डोसा आम्ही टाकतो ॲव्हरेजमध्ये.
हं, हं.
अ, त्याच्यानंतर ही आहे साबुदाणा खिचडी. अ, ती दिसत नाही आहे तशी अ, <laughs> साबुदाणा खिचडीसारखी, पण ती आहे.
हं. हां.
तर अ, साबुदाणा खिचडी अगेन्स्ट ॲसिडिटी फारच, अ, पण प्रचंड आवडीची आहे आणि अ, मला वाटतं उपवासाला तर सगळेच साबुदाणा खिचडी ओरपून खात असतात.
हां.
तर अ, ते कितपत योग्य आहे हे मला नक्की जाणून घ्यायला आवडेल.
हं, हं. साबुदाणा खिचडीमध्ये खूप प्रमाणामध्ये स्टार्च जातं आणि ऑइल आणि तुपाचा पण खूप वापर होतो. सो मी नाही रेकमेंड करत साबुदाण्याची खिचडी.
हं. ओके.
पण ज्यांचा उपास आहे ते अ, सकाळी ब्रेकफास्टमध्ये राजगिऱ्याच्या लाह्या घेऊ शकतात किंवा उकडून रताळं घेऊ शकतात.
हं.
So these are the options when you are fasting.
Right. So अ, sabudana khichdi मला वाटतं कुठे जाऊ शकते?
बॅड.
बॅडच का म्हणजे?
हो. <chuckles>
<laughs> ओके. सो आपण बॅडमध्ये टाकतोय साबुदाणा खिचडीला.
हां, म्हणजे ऑफकोर्स चवीला चांगली आहे, पण शरीरासाठी चांगली नाही आहे.
शरीरासाठी चांगली नाही. पुढचं आहे पोहे.
हं.
पोहे तर म्हणजे बॅचलर्स लाईफसाठी गो टू ऑप्शन आहे.
हं.
कारण एकतर ते स्वस्त असतात.
हं.
त्यात आम्हाला असं लहानपणीपासून शिकवलं आल शिकवत आली आई, की पोहे, शिरा खाणं म्हणजे हेल्दी खाणं.
हं.
आणि अ, लहानपणी अ, ब्रेकफास्टमध्ये मला तेच मिळायचं घरी असताना. त्यामुळे ती कॅरी फॉरवर्ड झाली आहे माझी सवय.
हं.
तर त्यामुळे मी ते खाते आणि त्यामुळे मला ते वाटतं की ते बेस्ट असतील.
हां, pohe is a good option कारण का त्याच्यापासून कारण का पोहे बनवताना अ, आयर्न व्हेसल्समध्ये बनवतात. तो you will get good quality of iron आणि आपण नुसते पोहे खात नाही.
हं. okay.
आपण त्याच्यामध्ये मटार घालतो, कांदे घालतो किंवा बटाटा घालतो.
शेंगदाणे.
सो शेंगदाणे घालतो. तर या सगळ्यामुळे प्रोटीन आणि फायबर मिळायला मदत होते. So it's a good option.
So जास्तीत जास्त अ, त्याच्यात भरणा करायचा का?
भाज्या हां, भाज्या आणि मटार किंवा शेंगदाणे याचा वापर केला तर आपण it's a good option for breakfast.
ओके. Great. So मग आपण गुडमध्ये टाकूया की बेस्टमध्ये टाकूया?
गुडमध्ये टाकूयात. नाही, गुडमध्येच.
ओ <laughs> ओके.
बेस्ट नाही अजून.
सो पोह्यांना आपण गुडमध्ये टाकलंय.
हं, हं.
त्याच्यानंतर आहे मिसळ पाव.
<chuckles>
<laughs> मिसळ पाव म्हणजे अ, मला वाटतं की ब्रेकफास्ट आयटमपेक्षा तो गो टू आयटम आणि लोकांना अ, नुसतं काहीतरी असे चविष्ट काहीतरी खायचं असेल तरच जास्त.
हं. चविष्टपेक्षा चमचमीत खायचं असेल तर.
हां, चमचमीत.
हां.
येस. सो अ, पण मला नाही वाटत की तो हेल्दी वगैरे असेल.
ॲब्सोल्युटली not healthy आणि I will not recommend that.
<chuckles> Okay. So अ, यावर अजून काही आपल्याला बोलू शकतो आपण मिसळ पाव?
नाही, एक तर म्हणजे मिसळ आपण जेव्हा खातो तेव्हा खूप प्रमाणामध्ये मसाला जातो, ब्रेड जातो, तेल जातं, कारण का तर्री असते.
हं. तर्री.
So not recommended.
हं. Okay. से शेव असते त्याच्याबरोबर.
हां, म्हणजे सगळं काही सगळं वाईट असतं.
सगळंच सगळंच अनहेल्दी आहे. ओके. सो आपण व bad or worst?
ब worst.
Worst. Okay.
It's a worst combination.
Okay. So misal पावला आपण वर्स्ट कॉम्बिनेशनमध्ये टाकलाय.
हं, हं.
त्याच्यानंतर उपमा.
हं.
अं, अ, उपमा अगेन रव्याचा असतो तो, तर त्यामध्ये पण मला असं वाटतं की तो पोह्याच्याच अ, लाईनीमध्ये बसतो.
हं. हां, ॲक्चुअली तो ॲव्हरेजमध्ये घेऊयात कारण का अ, उपम्यामुळे म्हणजे रव्यामुळे बरेच वेळा खूप ॲसिडिटी होते आणि ब्लोटिंग होतं.
हं. ओके.
पण अ, तुम्ही दलियाचा उपमा करू शकता आणि you will get good fiber आणि you can add lot of vegetables.
हं. Right.
भरपूर भाज्या घालू शकतो आपण.
ओके. सो उपम्याला ॲव्हरेजमध्ये.
सो ॲव्हरेजमध्ये ठेवूयात.
ओके. पुढचा आहे स्प्राउट्स. आता मला तर वाटतं तुम्ही तर ते बेस्टमध्येच <laughs> रेकमेंड कराल. पण स्प्राउट्स खाणं फार अ, होत नाही म्हणजे प नाश्ता आयटममध्ये स्प्राउट्स मी जास्त ऐकले नाहीयेत. हे
हां. सी स्प्राउट्स खाताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते नुसते कच्चे नाही खायचे आहेत.
हं.
थोडेसे हलके वाफवून खायचे आहेत, कारण का नुसते कच्चे स्प्राउट्स खाऊन बरेच वेळा स्टमक इन्फेक्शन होतं किंवा ब्लोटिंग होतं.
हं.
पण नुसते sprouts will not give us good amount of carbs. So I will say then त्याच्यामध्ये आपण भाज्या घालू शकतो.
ओके.
मग तुम्ही वाफवलेले स्प्राउट्स घ्या, त्याच्यामध्ये काकडी, गाजर, बीट, उकडलेला बटाटा असं घालून तुम्ही त्याचा चाट बनवलात तर it's a good option for breakfast.
हं. okay. Okay. So आपण तो गुडमध्ये टाकूया, बेस्टमध्ये टाकूया?
हो, नाही, गुडमध्ये टाकूया.
गुडमध्ये टाकूया.
तो इनकम्प्लीट आहे, त्याच्यामुळे आपण गुडमध्ये ठेवूया.
ओके. आणि लास्ट आहे आपला मेदूवडा. तर अगेन म्हणजे ॲसिडिटी ट्रिगर होणारा एक महत्त्वाचा पदार्थ असं मला वाटतं.
हो.
तर please <laughs>
Absolutely, I agree. आणि खूप तेल जातं. So me I won't recommend.
You won't recommend.
I will keep it in ॲव्हरेजमध्ये ठेवूयात आपण.
So हा बॅडमध्ये.
हं.
ॲव्हरेजमध्ये. ओके.
कारण का कुठलं तेल वापरलं म्हणजे तुम्ही घरी बनवले जर मेदूवडे खात असाल तर you know की you are using a good oil आणि ते रिपिटेटिव्ह युसेजमधलं ऑइल नाही आहे, सो तुम्ही खाऊ शकता.
right. हं.
पण डेफिनेटली बाहेरचा मेदूवडा कम्प्लिटली नो नो आहे.
हो आणि अ, त्याच्यामध्ये मला वाटतं तो फ्रेश पण नसतो.
हं.
बरेचदा तो करून ठेवलेला असं.
करून ठेवतात किंवा डबल फ्राय करतात किंवा ते जे तेल असतं ना ते खूप रिपीटेड यूज केलेलं असतं.
हं. रिपीटेड यूज केलेलं असतं.
So I will not recommend that.
Okay. So ये इडली सगळ्यात वरती आहे.
<chuckles>
<laughs> जो माझा चॉईस आहे. आता हे काही माझे चॉईसेस होते, की जे जनरली लोकं खाताना मला दिसतात.
हां. हं.
पण तुम्ही अजून काय बेस्ट ऑप्शन्स बॅचलर्ससाठी अ, रेकमेंड कराल?
ओके. मी अ, सांगू शकते की तुम्ही फ्रूट ॲड करा.
हं.
अ, तुम्ही प्रोटीन काहीतरी घेणं अपेक्षित आहे, कारण का दिवसाची सुरुवात करताय, you need good energy.
हं, हं. हं.
So आपण सीड्सचा वापर करू शकतो, आपण ड्रायफ्रूटचा वापर करू शकतो.
राइट.
अ, आपण अ, तुम्ही जर नॉनव्हेज खात असाल तर एग व्हाईटचा वापर करू शकता.
हं.
आणि मी थोडीशी ओल्ड स्कूल पण आहे, सो I recommend की शिळी पोळी असेल तर शिळी पोळी आणि चटणीचा रोल पण it's a good option, कारण का you will get good carbs आणि बीइंग अ मदर शिळं वाया पण जाणार नाही आहे.
हो.
<chuckles> So I recommend that.
<laughs> Right. Thank you so much ma'am.
Most welcome.